हां, तर ही कसली वनस्पती आहे ताजी?
हिला आपल्या भाषेत, आपल्या गावाकडे सगळे संपूर्ण सगळे लोक कासली म्हणतात, कासली.
हं,
पण हिचं खरोखर नाव आहे बला, म्हणजे बलवान.
हं, हं,
आता ह्याला आता असे कुठं तरी फुलं लागायला लागलेत.
हं,
ह्याच्यामध्ये तीन प्रकार असतात.
हं,
काय काहीची फुलं थोडी मोठी असतात, काही मोठे बिया मो मोठी फुलं असतात आणि काहीची थोडी मध्यम असतात आणि फुलात थोडा फरक असतो.
हं, हं,
हिची फुलं, ही जी जात आहे ती मध्यम मध्यम आहे. तर ही जी फुलं चक्राकार असतात, ह्याचं फळ चक्राकार येतं असं बोंड.
हं, हं, बरोबर आहे. हां, बोंडासारखं असतं.
हां, ह्याच्यापेक्षा दुसरी जात आहे ती मोठी असते.
हं, हं, हं. ती काटेरी असते, ते कूस असते त्याला ते.
नाही, ती ती अतिबला.
अच्छा, पण ती पण कासलीच.
हां, ते पण कासली असते. ही ह्याच्यापेक्षा थोडी ही हिरवी पान.